नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आता जे खोडा प्लॉटची काढणी चालू झालेली आहे शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्याचं हा खोडा प्लॉट देण्याकडं कल वाढलेला आहे. पण त्याआधी शेतकरी मित्रांनो, जे अद्रक पिकाला सड लागून प्लॉट खराब होत आहे, त्या शेतकऱ्यामध्ये पण खूप गडबड करत आहे प्लॉट देण्यासाठी, कारण की प्लॉटची सड थांबत नसल्यामुळं शेतकऱ्यांना वाटतं आहे की <clears throat> जेवढा राहिलेला प्लॉटचा जर आपण खर्च जरी काढून घेतला तरी आपल्याला त्याच्यामध्ये थोडाफार बेनिफिट होऊ शकतो, फायदा होऊ शकतो. तर ह्या दोन, एक खोडा प्लॉट आणि जो आता नवीन लागवड आहे शेतकरी मित्रांनो, या दोन्ही याच्यामध्ये कॉम्पिटिशन लागल्यामुळं याच्यामध्ये भाव खूप रिवर्स झालेले आहे शेतकरी मित्रांनो. 4 ते 5 हजार रुपयांना भाव रिवर्स झालेला आहे अद्रक पिकाचा. तर याचे कारण हेच आहे शेतकरी मित्रांनो, कारण की खोडा प्लॉटची पण भरपूर शेतकऱ्यांनी जी लागवड केलेली होती ते प्लॉट अजून ठेवलेले होते. जवळपास पोळ्याच्या दरम्यान ते गणपतीच्या याच्यात प्लॉट ते देतात शेतकरी मित्रांनो. पण खोडा प्लॉटचं पाहिजे तसं आपल्याला जो मालाची क्वालिटी आहे ती क्वालिटी मालाची निघत नसल्यामुळं पण त्याचा जो पुढं एक्सपोर्ट करण्यासाठी पण जो दर्जा पाहिजे मालाचा तो कमी झालेला असल्यामुळं पण त्याचे भाव पडलेले शेतकरी मित्रांनो. आणि जो नवीन माल निघतोय तो पण परिपक्व नसल्यामुळं पण आपल्याला तो मालाचा भाव आहे तो कमी झालेला आहे. आणि त्याची जे मार्केटमध्ये आवक जास्त आल्यामुळं पण ह्या मालाची जी भाव आहे शेतकरी मित्रांनो, ती जवळपास 4 ते 5 हजार रुपयांना कमी झालेली आहे. म्हणजे या 15 दिवसामध्येच खूप भाव रिवर्स झालेले आहे शेतकरी मित्रांनो. त्या आपण त्याच्या आधी जून ते मेच्या दरम्यान भरपूर शेतकऱ्यांना जून जुलैच्या दरम्यानच रिकमेंड केलं होतं की तुम्ही प्लॉट देऊन टाका, तर त्या शेतकऱ्यांना चांगला भाव मिळाला आहे शेतकरी मित्रांनो. 8,500पर्यंत भाव मिळाला आहे जुन्या मालाला आणि नवीन मालाला जवळपास 1,500 ते 2,000 रुपयापर्यंत भाव मिळालेला आहे. पण जे आता जे प्लॉट देत आहे शेतकरी मित्रांनो, त्या प्लॉटची कंडिशन पण खूप खराब झालेली आहे आणि जो नवीन माल आहे तो पण एवढी खास क्वालिटी नाही त्याची आणि जुना माल आहे त्याची पण क्वालिटी खूप खराब असल्यामुळं ह्या मालाचे भाव आपल्याला पाहिजे तसे मिळत नसल्यामुळं भरपूर शेतकरी वर्ग नाराज झालेले शेतकरी मित्रांनो. कारण की आपल्या जे प्लॉट आपण ठेवले ते त्याची जी गुणवत्ता जर घसरली तर साहजिकच तो माल विकण्यासाठी आपल्याला खूप तकलीफ होणार आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायचे शेतकरी मित्रांनो. आणि भरपूर शेतकऱ्याच्या काय झालेलं शेतकरी मित्रांनो, प्लॉट काढताना ज्यावेळेस डील झाली आहे व्यापारीसोबत, तर त्यावेळेस मालाचे जेव्हा प्लॉट काढायला सुरुवात झाली शेतकरी मित्रांनो, पाहिजे त्या क्वालिटीचा माल मिळत नसल्यामुळे व्यापारीला, व्यापारी त्याच्यानंतर रेट तोडत आहे शेतकरी मित्रांनो. त्या प्लॉटचा रेटनं कमी रेटनं पैसे देत आहे, जे ठरलेला रेट वेगळा राहतो आणि पेमेंट वेगळ्या रेटनं होत आहे. तर याच्यामध्ये पण भरपूर शेतकऱ्यांच्या समस्या वाढत चाललेल्या शेतकरी मित्रांनो. अजून भरपूर शेतकऱ्यांचा नवा माल हा आमच्याकडं काही निदर्शनात आलं तो वावरातच पडलेला आहे, तो घेतलेला पण नाही शेतकऱ्यांनी. काही काही शेतकऱ्यांनी स्वतः मंडीत नेऊन विकलेला आहे, तरी पण त्याचं बिलिंग झालेलं नाही आहे. तो मंडीतला माल तिकडंच मंडीत फेकून देण्यात आलेला आहे. एवढी बिकट अवस्था तर आता सध्या झालेली, कारण की कशामुळं शेतकरी सड लागल्यामुळं जे नवीन प्लॉट आहे ते खूप देण्यात येते आणि खोडा प्लॉटची क्वालिटी नाही आहे. त्याच्यामुळं हे जे <clears throat> मालाची जी आवक वाढल्यामुळं हे भाव थोडे रिवर्स झालेले शेतकरी मित्रांनो, आपल्याला लक्षात घ्यायचं आहे.